पाचोरा येथील फिरते न्यायालयातर्फे पाचोरा पोलीस स्टेशनच्या आवारात लोकन्यायालयाचे अनेक प्रकारचा निपटारा. यावेळी पहलगाम येथील अतिरेकीच्या हल्ल्यात ठार झालेल्या पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. एकूण 1,20,600 रुपयांची झाली वसुली. पाचोरा माननीय उच्च न्यायालय विधी सेवा उपसमिती औरंगाबाद तसेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण जळगाव यांच्या आदेशान्वये दिनांक 24 रोजी पाचोरा पोलीस स्टेशन व आवारा तालुका विधी सेवा समिती पाचोरा व वकील बांधव पाचोरा यांचे संयुक्त विद्यमाने सदरील मोबाईल लोक अदालत व्हॅनच्या माध्यमातून फिरते लोक न्यायालयाचे आयोजन करण्यात आले. यावेळी मंचावर माननीय प्रमुख न्यायाधीश SV Nimse सह दिवाणी न्यायाधीश GS Bora madam, सरकारी अभियोक्ता रंजना हटकर, नायब तहसीलदार कुमावत आप्पा, सपोनी Dinesh Bhadane, advocate Pravin Patil, advocate Abhay Patil, advocate Nilesh Suryavanshi, advocate Sunil Sonawane, advocate Kavita Masre उपस्थित होते. यापूर्वी दिनांक 23 रोजी पिंपळगाव येथे व 24 रोजी पाचोरा येथे एकूण 27 केसेसचा निपटारा झाला. यातूनच 1,20,600 रुपयांची वसुली झाली. यावेळी जनजागृती कायदेविषयक शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले. शिबिरात सुरुवातीला ललिता पाटील यांनी PCPNDT गर्भलिंग निवड प्रतिबंध कायदा 1994 याविषयी तसेच फिरते लोक न्यायालय याविषयी माहिती दिली. प्राध्यापिका सुनीता गुंजाळ यांनी कामाच्या ठिकाणी होणाऱ्या स्त्रियांवरील लैंगिक अत्याचार या विषयावर माहिती दिली. यानंतर प्राध्यापक वैशाली बोरकर यांनी महिलांच्या सुरक्षेविषयक कायद्याची माहिती सांगितली. यानंतर ॲडव्होकेट कैलास सोनवणे यांनी महिलांचे संरक्षण कायदा यावर मार्गदर्शन केले. शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती GS Bora सह दिवाणी न्यायाधीश यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात फिरते लोक अदालतचे विविध लाभ, योजना, महत्त्व स्पष्ट केले. यावेळी मोठ्या संख्येने सन्माननीय वकील बांधव, पक्षकार उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट प्रवीण पाटील तसेच ॲडव्होकेट अभय पाटील यांनी तसेच सूत्रसंचालन दीपक तायडे यांनी केले, तर आभार सपोनी दिनेश भदाने यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पोहेक दीपक पाटील, विकास सूर्यवंशी, सुनील पाटील, संदीप भोई, समीर पाटील, राहुल शिंपी, योगेश पाटील, हरीश अहिरे तसेच न्यायालयीन कर्मचारी, वकील बांधव यांनी परिश्रम घेतले.
आलेल्या पाहुण्यांचं पाचोरा पोलीस स्टेशनच्या वतीने स्वागत करणं हे आपलं आद्य कर्तव्य ठरतं आणि त्याच अनुषंगाने आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती गोरा मॅडम यांचं स्वागत करण्यासाठी मी श्री भदाने साहेब यांना विनंती करतो. धन्यवाद.
चला मागे.
यानंतर मान्य दिवाणी न्यायाधीश श्री श्रीमसे साहेब यांचं देखील स्वागत या ठिकाणी भदाने साहेब यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद सर. यानंतर उपस्थित असलेले वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण पाटील यांचं स्वागत करण्यासाठी मी श्री दीपक आबा पाटील यांना या ठिकाणी आमंत्रित करतो. विकास सूर्यवंशी यांना आमंत्रित करतो. API Sunil Patil sir यांना आमंत्रित करतो. धन्यवाद. यानंतर मी ॲडव्होकेट
तुझा झाला. फोटो घेऊ ना.